ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Chitradurga कर्नाटकातील चित्रदुर्ग या ठिकाणी वडार समाजाचेच नव्हे तर चित्रदुर्ग मठाचे मठाधिपती श्री श्री इमडी सिद्धेश्वर स्वामी यांनी मुकेश प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय महेंद्र सुमन रामदास पवार यांचा आदरपूर्वक सन्मान करून अशीच दुप्पट समाजकार्य आपल्या हातून इथून पुढील काळात देखील घडू दे असे उद्गार श्री श्री इमडी सिद्धरामेश्वर स्वामी यांनी यावेळी काढले. याप्रसंगी बोलताना मुकेश प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेंद्र सुमन रामदास पवार म्हणाले की, मी आजवर जी समाजसेवा निस्वार्थ मनाने केली त्यामध्ये प्रामुख्याने वडार समाजातील मुले मुलींनी चांगले दर्जाचे शिक्षण घेतले पाहिजे यासाठी हर एक प्रकारची मदत मी मुलांच्यासाठी केले असल्यामुळे आपल्या वडार समाजाचे जगतगुरु श्री श्री इमडी सिद्धरामेश्वर स्वामी आपल्या पंचवीसाव्या दीक्षांत समारंभात मला बोलवून सन्मानित करून शुभ आशीर्वाद दिला. हा माझ्यासारखा अद्भुत असा अविस्मरणीय क्षण आहे. माझ्या कामाची मला स्वामीच्या आशीर्वादाने मला एक ऊर्जा आणि शक्ती मिळाली असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.